इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात 14 डिसेंबर रोजी होणाऱ्या मरियाई चौकाजवळील रेल्वे ओव्हरब्रिजच्या पाडकामामुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम होणार आहे. सोलापूर स्टेशन यार्ड मर्यादित किमी 454/45 येथे जुन्या ओव्हरब्रिजच्या सुपरस्ट्रक्चर आणि सबस्ट्रक्चरचे पाडकाम करण्यात येणार असून यासाठी रेल्वे प्रशासनाकडून सलग काही दिवसांचा विशेष वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. पहिला मेगाब्लॉक 14 डिसेंबर रोजी होणार आहे. या दिवशी सकाळी 8:30 ते संध्याकाळी 7:30 या 11 तासात एकूण 9 गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात येणार आहेत. काही गाड्या वळवण्यात येतील, काही शॉर्ट टर्मिनेट व पुनर्नियोजित करण्यात येतील. 14 डिसेंबरला पुणे सोलापूर इंटरसिटी एक्सप्रेस कुर्डुवाडीपर्यंत धावेल, तर हसन सोलापूर एक्सप्रेस कलबुर्गीपर्यंत येईल. दुसऱ्या दिवशी उलट दिशेच्या गाड्या याच ठिकाणाहून सुटतील. कन्याकुमारी पुणे एक्सप्रेस, कोणार्क एक्सप्रेस, शताब्दी एक्सप्रेस या गाड्यांच्या सुटण्याच्या वेळेत 1 ते 2 तासांचा बदल करण्यात आला आहे. काही गाड्या 30 ते 90 मिनिटे नियंत्रित केल्या जातील. 15 डिसेंबरला सकाळी 11 ते 1 वाजून 40 मिनिटांदरम्यान दुसरा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या दिवशी ही 3 गाड्या सोलापूर पुणे, सोलापूर हॉस्पेट, हॉस्पेट सोलापूर एक्सप्रेस पूर्ण रद्द राहतील, तर 5 गाड्या नियमांतर्गत वेळेत नियंत्रित केल्या जातील, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे.